नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, श्रीनिवासला घरी यायला खूप उशीर होतो, म्हणून मग लक्ष्मी श्रीनिवासला फोन करते. तेव्हा श्रीनिवास फोन काही उचलत नाही. त्याला जास्तीचं भाडं येतं रिक्षाचं. तिला खूप टेन्शन येतं. हे पाहून वीणा विचारते, आई काय झाले, कसला एवढा विचार करताय? तर लक्ष्मी म्हणते, अगं बघ ना किती वाजले, अजूनही आले नाहीत. फोन करते तर फोन फोन पण उचलत नाहीत. काहीतरी चुकतंय, कळत नाही मला एवढा उशीर कसा झालाय. मी एक काम करते, सोमू भाऊजीलाच विचारते. म्हणून लक्ष्मी सोमूला फोन करते आणि विचारते, भाऊजी हे कुठे आहेत, हे अजून घरी आले नाहीत आणि माझा फोनही घेत नाहीत. तर सोमू खोटंच म्हणतो, अहो वहिनी ओव्हर टाईम आहे श्रीनिवासचा, त्याच्यामुळे त्याला उशीर झालाय. तर लक्ष्मी हो का म्हणते. मग लक्ष्मी परत वाट बघते, श्रीनिवास येत नसल्यामुळे ती कंपनीत जाते आणि वॉचमॅनला विचारते. तेव्हा वॉचमॅन म्हणतो, अहो मॅडम आमचे माझ्याकडे सगळ्या नोंदी असतात, मी संध्याकाळच्या पाच वाजल्यापासून इथं आहे, वर्कशॉप सहालाच बंद झाला आहे आणि कोणीही ओव्हर टाईमसाठी कामाला थांबलेले नाही. हे ऐकून लक्ष्मीला धक्काच बसतो. धन्यवाद.